दिला शब्द केला पूर्णच्या आजच्या भागात आपण पाहूया कसं नामदार श्री Sudhir Mungantiwar यांनी मागास चंद्रपूर जिल्ह्यात प्रशिक्षण केंद्रांची स्थापना करून जिल्ह्यातील महिला तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. राज्यातील शेवटचा जिल्हा असला तरी तो कुठल्याही बाबतीत मागास राहू नये यासाठी नामदार श्री Sudhir Mungantiwar यांनी कटाक्षाने लक्ष दिले. चंद्रपूर शहरात वन प्रशासन व व्यवस्थापन अर्थात वन अकादमी वनसेवेतील अधिकाऱ्यांसाठी चालतं बोलतं विद्यापीठ ठरत आहेच, शिवाय स्थानिकांच्या कल्पनांनाही बळ देत आहे. नामदार श्री सुधीर भाऊंनी चंद्रपूर तालुक्यातील चिचपल्लीमध्ये बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्राची निर्मिती करून निसर्गावर निर्भर राहून व्यवसाय करणाऱ्या हातांना कुशलतेचे बळ दिले आहे. बल्लारपूर तालुक्यातील विसापूर येथे bamboo handicraft and art unit कार्यान्वित करून सुधीर भाऊंनी प्रत्येक हाताला कुशल करण्याचे वचन पूर्ण केले. उत्कृष्ट वनमंत्री गौरव मिळवलेले सुधीर भाऊंनी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी अनेक देशासाठी पथदर्शी ठरावेत अशा अनेक प्रकल्पांना पूर्णत्वास नेले आहे. त्यांच्या दूरदृष्टीतून चंद्रपुरात जैवविविधता या विषयावर कायमस्वरूपी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा झालेला निर्णय हा त्यांच्यातील अभ्यासपूर्ण वनमंत्र्याची चुणूक दाखवण्यास पुरेसा आहे. स्थानिक पातळीवरील अशा छोट्या छोट्या प्रकल्पातून प्रशिक्षण, रोजगार या विषयावर कार्य करणाऱ्या नामदार Sudhir Mungantiwar यांनी ॲडव्हान्टेज चंद्रपूरच्या माध्यमातून जिल्ह्याला मोठी भरारी मिळवून दिली. उद्योगांचा विकास झाल्यास चंद्रपूर देशासाठी दिशादर्शक ठरणार ही दूरदृष्टी बाळगून सुधीर भाऊंनी चंद्रपुरात उद्योगांची रांगच लावली. जिल्ह्याच्या प्रगती, उन्नती व विकासासाठी ॲडव्हान्टेज चंद्रपूरच्या माध्यमातून एकाच दिवशी एकोणवीस उद्योग कंपन्यांशी पंच्याहत्तर हजार सातशे एकवीस कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. हा क्षण म्हणजे डोळे दिपवणाराच. विकासाची स्वच्छ आणि स्पष्ट दृष्टी असली की कुठल्याही अडचणींनाच संधी समजून त्यातूनही मार्ग काढता येतो, याची प्रचिती नामदार श्री Sudhir Mungantiwar यांना भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आलीच असेल. तेव्हाच तर अवघ्या चंद्रपूर जिल्ह्यात विकासाचं एस एम मॉडेल गाजतंय.